आपले या ठिकाणी मैदान पार पडलं तर त्या मैदानामध्ये हो काही निकाल दिले गेले होते त्याच्यामध्ये आम्ही बदल केले आम्ही साईडचे दोन कॅमेरे आणि काही चार कॅमेरे बघून आम्ही सर्व निकाल जाहीर केले त्याच्यामध्ये परत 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 बैल वालिंग ऑब्जेक्शन असल्यामुळे आम्हाला आम्ही फायनल घेऊ शकलो नाही त्याच्यानंतर काही चुकीचे निकाल आमच्याकडून नजर चुकीने व्हिडिओ शूटिंग चांगल्या पद्धतीचं नसल्या कारणाने आम्ही देऊ शकलो नाही त्याच्याबद्दल मी बैलगाडी बालकायची यात्रा काही मीडियाच्या मध्ये दिलगिरी व्यक्त करतो आणि हे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो मला फक्त एकच सांगायचे आता काल दिलेले जे निकाल आहेत ते त्यातला फक्त सेमीफायनल क्रमांक पाच मधला एक निकाल फक्त बदललेला आहे तर तो निकाल असा आहे आपण काल दिलेला निकाल होता आणि यांना दिलेला निकाल होता परंतु त्याची गाडी सर फॉर्म आहे तासामधून बैल पाडायला संपूर्ण आपल्याला दिसलेला आहे त्याचा मी स्क्रीनशॉट त्याचा व्हिडिओ आम्ही तुमच्याकडे मी देतो त्याच्या बालकांना सुद्धा आम्ही दाखवलेला आहे दे दोन्ही बैल बालकांना आणि तो निकाल बदलून आपण तास करून पाच बोलून पाळलेली गाडी हा एक गाडीशी प्रसंग आहे सजित सजीन शेठ सर्वांई या गाडीला आपण निकाल दिलेला आहे तर हा निकाल आपण कंटिन्यू कर करतोय आणि फायनलचा फेरा घेतोय आता आपण होईल आपण किती वाजता होईल फायनल फायनलचा फेरा लगेच आता बघ तुम्ही जो पाहिले घ्या पंधरा ते वीस मिनिटात खाली जाऊयात गाड्या आपण लगेच फायनलचा फेरा सोडतोय आणि मी पुन्हा एकदा म्हणजे दिली मला बसून बोलला निकाल करतो व्यवस्थित करतो निकाला परंतु हे दिलेले निकाल सगळे आहे खास हे जे आहेत अभिजित भैया पवार यांनी सुद्धा साखरवडी त्यांनी सुद्धा मग मोठं दाखवून त्यांनी निकाल आणि त्यांनी स्वतः त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो